लोणार तालुक्यातील कोट्यवधी रुपयांचा गांजा शेतीवरील कारवाईचा धुराळा खाली बसत नाही तोच मोताळा तालुक्यातील गांजाची शेती करण्यात येत असल्याचं उघडकीस आलंय. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने घटनास्थळी छापा टाकण्यात आला असून कारवाई सुरू आहे. याचा विस्तृत तपशील मिळाला नाही. प्राथमिक माहितीनुसार मोताळा तालुक्यातील सिंदखोड लपाली गावापासून तीन किलोमीटर दूर जंगल परिसरात असलेल्या शेतात राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक भाग्यश्री जाधव यांच्या नेतृत्वात भरारी पथकाने आज वीस डिसेंबरच्या दुपारी छापा मारून पोलिसांच्या सहकार्याने ही कारवाई केली आहे. खेडला पाली येथील गोपाल दगडू गुंडाळे या शेतकऱ्याच्या शेतात पेरलेले जवळपास छत्तीस किलो गांजा घरातून गांजाच्या पानांनी भरलेली पोती जप्त करण्यात आली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाने जिल्ह्यात गांजा संदर्भात प्रथमच ही कारवाई केली असून या प्रकरणी भरारी पथकातील निरीक्षक श्री रोकडे व मलकापूर येथील दुय्यम पोलीस निरीक्षक श्री मुंगळे यांनी गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, three D news, Buldhana.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.